shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे ह्या वर्षातला पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि त्याचबरोबर उद्या आहे कालाष्टमी. आणि म्हणूनच जे आपल्याला उद्या सकाळी फक्त इथे एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरपूर कृपा होणार आहे. त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय जो उद्या आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातला चौथ्या गुरुवारी आवर्जून करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौराणिक मान्यतानुसार कालभैरव हे भगवान शिवाचा 5वा अवतार आहे. या दिवशी माता दुर्गाची सुद्धा पूजा केली जाते. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी हा भगवान शिवशंकराच्या भक्तांकरता महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करून कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि कालभैरवांची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला क्षमाही मिळत असते व त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद प्राप्त होतो. भगवान कालभैरव पापींना शिक्षा देण्याकरता हातात काठी धरून कुत्र्यावर स्वार झालेले आपल्याला दिसतात. कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश सुद्धा प्राप्त होतं. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचे त्रास असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी दिव्याचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दररोज दीप प्रज्वलन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता ही दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. आपल्याला हा उपाय सकाळी करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाट हा प्रत्येकाच्या घरी असतो. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवाराचं व्रत हे करत असेल तर तुम्ही पूजेची मांडणीही करणारच आहेत, तर तुम्हाला हा दिवा तिथे लावायचा आहे. किंवा जर तुम्ही हा उपवास नाही करत असेल तर तुम्हाला हा जो दिवा आहे तुमच्या देवघरासमोर लावायचा आहे. तर आपल्याला ह्याच्याकरता एक पाट लागणार आहे. जर पाट नसेल तर चौरंग असेल तर चौरंग घेतला तरीही चालणार आहे. आणि त्याच्यावरती जे आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे.
आता आपल्याला ज्या प्लेट घेतलेली आहे त्याच्यावरती आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि ते नाणं जे आहे पूर्ण झाकून जाईल तेवढे आपल्याला मूठभर तांदूळ त्या नाण्यावरती ठेवायचे आहेत. आता आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार. त्याच्यामध्ये आपल्याला लांब वाती घालायची आहे आणि लांब वात घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गाईचंच तूप घालायचं आहे. ह्या उपायाकरता आपल्याला गाईचंच तूप लागणार आहे, कारण कोणताही उपाय जो आपण लक्ष्मी प्राप्तीकरता करतो, मनोकामना पूर्तीकरता करतो किंवा इच्छा पूर्तीकरता करतो, तर त्याच्यामध्ये जे आहे गाईचं तूपच हे वापरलं जातं. आणि आपण जी प्लेटवर तांदूळ ठेवले त्या तांदळावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या दिव्यामध्ये तूप एवढं घालायचं आहे कारण आपल्याला ह्या दिव्यावर आपल्याला काही सेवा करायची आहेत. आता आपल्याला त्या सेवा काय करायच्या, तर आपल्याला 16 वेळा जे आहे महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि 16 वेळा आपलं महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धन धान्याची, सुख समृद्धीची कधीही कमतरता नाही राहिली पाहिजे. आलेली लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर राहिली पाहिजे. माझ्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दोष, संकट, अडचणीही आली नाही पाहिजेत. ह्या रीतीने आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर हा दिवा जिथपर्यंत प्रज्वलित राहील तिथपर्यंत आपल्याला तो तसाच ठेवायचा आहे. आणि जेव्हा दिवा शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दिव्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्या प्लेटमध्ये जे 1 रुपयाचं नाणं आहे आणि त्याचबरोबर त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ जे आहेत त्याच्यातले आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ह्या 1 रुपयाच्या नाण्याला आणि ह्या तांदळाला जे आहे आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जिथे तिजोरी असते तुम्ही तिथे ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात, तुमच्या वॉलेटमध्ये ठेवू शकतात. आणि त्याचबरोबर जे उरलेले ते तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. अत्यंत प्रभावी हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढ्या पण समस्या आहेत, आर्थिक समस्या असतील त्या दूर होणार आहेत आणि तुमची, तुमच्या घराची, तुमच्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा चांगलाच असा परिणाम मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.